अंबाजोगाई शहरातील जयवंती नदी ही सर्वसामान्य जनतेच्या एक अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या नदीपात्राच्या उगमापासून ते शहराच्या बाहेर त्या पात्रामध्ये अतिक्रमण झाल्याचे तक्रारकर्ते अभिजित लोमटे यांनी प्रशासनाला दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. आता नेमकं या आत- अ, पात्रामध्ये अतिक्रमण अतिक्रमणधारक कोण आणि रीतसर परवानगी then घेऊन बांधकाम करणारे कोण, हा हे दोन पार्ट असतील. नगर परिषद प्रशासनाला ते स्पष्ट करावे लागेल. मात्र जे तक्रारदार आहेत अभिजित लोमटे, ते उद्या नगर परिषदेसमोर उपोषणाला बसत आहेत. यामुळे आता हा जयवंती नदीच्या पात्रातील अतिक्रमणाचा विषय पुन्हा चर्चेत आला आहे.
अंबाजोगाई शहरातील जयवंती नदी ही ऐतिहासिक व पौर्णा पौराणिक असून पुरातन काळापासून अंबाजोगाई शहरावासी यांचे धार्मिक विधी या ठिकाणी या जयवंती नदी काठावर होत होते. अंबाजोगाई शहराचे नागरिकांचे श्रद्धास्थान असलेली ही जयवंती नदी दंडांग्यांनी अतिक्रमण करून गिळंकृत करण्याचे काम केले आहे. या जयवंती नदी पात्रातील अनेक अ, कागदपत्राची हेरफेर करून या नदीच्या पात्राचे अ, भाग कमी करण्याचं काम या ठिकाणी या राजकीय पुढाकारी अधिकारी यांनी संगनमत करून केलेलं आहे. या अधिकाऱ्यांवर तसेच अतिक्रमण करणाऱ्या अ, राजकीय पुढाऱ्यांवर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की यांनी सत्तेच्या काळात या नद्या नदीतील अतिक्रमण आपले अधिकृत कर करत अधिकृत केल्याची माहिती आम्हास मिळत आहे. हे अतिक्रमण अधिकृत कसे केले याची चौकशीही होणे या यावेळी अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस जयवंती बचाव कृती समिती स्थापन झाली होती त्या माध्यमातून अनेक आंदोलन झाली. त्यानंतर आपले अंबाजोगाईचे उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांनी अ, नगर परिषदेचे सहाय्यक आयुक्त यांच्या पत्राचा संदर्भ देत जावक क्रमांक आठशे ऐंशी याद्वारे तहसीलदार व अ, तत्कालीन मुख्याधिकारी यांना एक निर्देश दिले होते, जयवंती नदी संदर्भात निर्देश दिले होते. या निर्देशाचे या दोन्हीही अधिकाऱ्यांनी कुठेही पालन केल्याचे आपल्यास दिसून येत नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच जी जयवंती नदी होती त्याचा नाचा नाला बनत जात आहे. आपण पाहिलं तर ज- जयवंतीचं जे उगमस्थान आहे त्या ठिकाणी मोठमोठे असे प- मोठ मोठ्या प्रमाणात रिंग रोडला पूल आहे आणि पुढे पाहिलं तर छोटे नादीचं स्वरूप आहे. जर उगमस्थान अ, चा प्रवाह एवढा मोठा असेल तर आपल्या शहरातून जाणाऱ्या नदीचा प्रवाह केवढा असला पाहिजे हे या ठिकाणी आपल्याला समजून येतं. आणि जुने जाणते लोक सांगतात की ही पाचशे ते सहाशे फूट अशी अ, याचा नदीचा प्रवाह होता. मग ह्या पाचशे सहा ते सहाशे फूटचा प्रवाहाचा कधी तेहतीस फूट झाला हे आमच्या आम्हाला सुद्धा कळालेलं नाही. आणि जर समजा शासनाने ही तेहतीस फूट केली आहे त्याचंही आम्हाला काही म्हणणं नाही, मात्र ही पुढे पाटील चौकाच्या पुढे गेल्यानंतर अतिशय पाच फुटावर आली आहे.
याचेही विचार होणे गरजेचं आहे. याचमुळे या बांध झालेल्या बांधकामामुळे नदीचं पात्र पूर्णतः या प्रवाह बंद झाला असून या शहरात ज्यावेळेस पाऊस पडेल, आता एक महिन्यावर पाव पावसाळा आहे, पा आत्ता जर आपण पाहिलं मागेच एक महिन्यापूर्वी एक छोटासा पाऊस झाला आणि या पावसानंतर आपल्या मंडी भागातील जे पूल आपल्या मंग गणेश मंदिराचं जे आहे त्या ठिकाणी पूर्णतः पाणी साचलं होतं, व्यापारी अक्षरशः परेशान झाले होते. मग आपण विचार केला पाहिजे की आता छोट्याशा पावसाने जर एवढा पाणी साच शहरात पाणी साचत असेल तर हा प्रवाह बंद झाल्याने एखादा मोठा पाऊस आला तर किती पाणी साचेल आणि या आणि महापूर येईल आणि हा महापूर आला तर किती जणांचे जीव जातील. आणि ह्या शासनाला मग फक्त हे अतिक्रमण नाटवण्याचे एक कारण आहे की फक्त आणि फक्त नागरिकांचे जीव घ्यायचे आहेत का, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतोय. याच कारणास्तव आम्ही पावसाळ्यापूर्वी एक महिना आधी आम्ही शासनाला सातत्याने पाठपुरावा करत आहोत की हे अतिक्रमण तात्काळ निष्कासित झालं पाहिजेत. त्यांनाही आदेश आलेले आहेत. या प्रकरणी कोर्टात सुमोटो याचिका सुद्धा दाखल आहे, मात्र या ठिकाणी प्रशासन कोणतीही दखल घेत नाही. या ठिकाणी मी मुख्यमंत्र्यापासून सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी मेल केलेत, वरच्या अधिकाऱ्यांचे आम्हाला ईमेलचे उत्तर येतात, मात्र या ठिकाणी तहसीलदार असतील, मुख्याधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, यांचं कुठल्याही मेलचं उत्तर आम्हाला अद्यापपर्यंत मिळालं नाही किंवा एखाद्या पत्राचं उत्तर आम्हाला मिळत ना मिळालं नाही. त्याचमुळे हे आपल्या जयवंती नदी आपली अस्मिता आहे, ही आज अस्मिता टिकवायची असेल तर ही जयवंती नदीतील अतिक्रम नि अतिक्रमण निष्कासित झालं पाहिजे या मागणीसाठी. तसेच जे दोषी अधिकारी असतील, फेरबदल करून इतरांच्या नावे या जय जयवंती नदी पात्रातील जमीन केली असेल अशा अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली पाहिजे या मागणीसाठी मी डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष एस एम देशमुख सर तसेच प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व समस्त डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाई शाखेच्या सह सर्व शाखाच्या सहकार्याने उद्या अंबाजोगाई येथे आमरण उपोषणास बसत आहे. धन्यवाद.